पुणे शहरापासून थोडं लांबवर हिरव्यागार टेकड्यांच्या कुशीत साई श्रद्धा अपार्टमेंट नावाची एक जुनी बिल्डिंग उभी होती. आजूबाजूला फारशी माणसांची वर्दळ नव्हती. संध्याकाळी सहा नंतर रस्ते ओस पडायचे आणि रात्री तर जणू संपूर्ण परिसरावर कुणीतरी शांततेचं आच्छादन घातलं होतं. संजय, त्याची बायको प्रिया आणि त्यांचा दहा वर्षांचा मुलगा गोलू नुकतेच या बिल्डिंगमध्ये राहायला आले होते. फ्लॅट जुना होता, पण प्रशस्त आणि हवेशीर. घरात प्रवेश करताच प्रियाला थोडी गार झुळूक अंगावर गेल्यासारखी वाटली. ती म्हणाली, संजय, अहो घर फारच छान आहे, पण थोडं माहीत नाही का काहीतरी वेगळंच वाटतंय मला. संजयने हसतच उत्तर दिलं, अगं आपण पहिल्यांदाच आलो ना इथे, म्हणून तुला असं वाटत असेल. आणि शिवाय बिल्डिंगमध्ये राहायलाही जास्त माणसं नाहीत, त्यामुळं कदाचित हळूहळू होईल सवय. त्या रात्री त्यांनी सामानाचं आवरण उरकून जेवण केलं आणि सगळे थकून झोपले. बाहेर चंद्र ढगांच्या आड दडलेला, आकाशात मात्र एकही तारा दिसत नव्हता. बिल्डिंगच्या आसपास वाऱ्याने सुक्या पानांचा आवाज करीत एक विचित्र लय निर्माण केला होता. भिंतींमधून थोडं थोडं किरकिरणं, खिडकीच्या काचांवर पडणाऱ्या वाऱ्याचा थरथरणारा सूर, संपूर्ण वातावरणात एक अज्ञात शांतता होती, जी इतकी गूढ होती की तिच्या मध्यात प्रत्येक छोटा आवाजही जणू कानठळ्या बसवणारा भासत होता. रात्रीच्या दोनचा सुमार. गोलूला अचानक जाग आली. त्याला पाणी प्यायचं होतं. आई बाबा तर गाढ झोपलेले. त्याने अलगद उठून पलंगाच्या बाजूची एक छोटी बाटली उचलली, पण ती रिकामी होती. तो हळूहळू खोलीबाहेर पडला. घरात सर्वत्र अंधार. फक्त गॅलरीतून येणाऱ्या पांढुरक्या चंद्रप्रकाशाच्या एका बारीक रेषेने फरशीवर लांब सावली तयार केली होती. प्रत्येक पावलागणिक फरशीखालून हलकासा टकटक असा आवाज येत होता. गोलूच्या लहानशा पावलांनी स्वयंपाकघराकडे वाट धरली. किचनचं दार अर्धवट उघडच होतं. आत काहीही आवाज नव्हता, पण अचानक एक थंडगार हवा अंगावरून गेली. त्याने पाण्याची बाटली उचलली आणि ग्लासात ओतू लागला. तेवढ्यात अचानक कुठेतरी मागच्या भिंतीकडून एक मंद असा आवाज आला, टक टक.
गोलूने थपकून मागं वळून पाहिलं. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. भिंतीच्या एका कोपऱ्यात, जिथं चंद्रप्रकाश पोहोचत नव्हता, तिथं काहीतरी काळं, अगदी सावलीसारखं हलत होतं. त्याने डोळे मिचकावले, पण ते तिथंच होतं. ती आकृती जमिनीवर वाकून बसलेली होती. केस विस्कटलेली, शरीरावर ओलसर काळसर कपडे आणि हलकसं हलणारं डोकं. एका क्षणासाठी त्याला असं वाटलं की जणू ती श्वास घेत आहे. गोलूच्या हातातून ग्लास निसटला. आवाज झाला आणि पाणी सांडलं. त्या आवाजाने ती आकृती हलकीशी वर वळली. दोन पोकळ उजळ डोळे थेट गोलूकडे. तो भीतीने थरथरत किंचाळला, आई! क्षणात संजय आणि प्रिया धावतच आले. लाईट लावला तेव्हा किचनमध्ये काहीही नव्हतं, फक्त ओली फरशी आणि तुटलेला ग्लास. संजयने मुलाला कवेत घेतलं. अरे काही नाही, तुला स्वप्न वगैरे पडलं की काय? पण गोलू अजूनही घामानं भिजलेला होता. त्याचे डोळे अजूनही त्या कोपऱ्याकडेच खिळलेले, जिथं आता काहीही नव्हतं. पण हवेत मात्र अजूनही ती थंड ओलसर झुळूक फिरत होती. सर्वत्र नीरव शांतता पसरली. आईबाबांनी गोलूची समजूत काढून पुन्हा त्याला झोपायला घेऊन गेले. पहाटेपर्यंत गोलूला झोप लागलीच नाही. डोळे मिटले की त्या कोपऱ्यातली ती काळसर आकृती त्याच्या डोळ्यासमोर यायची. संजयने त्याला जवळ घेतलं, अंगावर चादर ओढली आणि त्याला म्हणाला, गोलू, अरे बाळा काही नाही, तुला स्वप्न वगैरे पडलं असेल. पहिल्यांदाच घर बदललं ना आपण, कधी कधी होतं असं. प्रियानेही त्याची समजूत काढली, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र शंकेची सावली होती. ती सतत किचनच्या त्या कोपऱ्याकडे पाहत होती. थोड्या वेळाने सगळे पुन्हा झोपले. घरभर अजूनही एक विचित्र गारवा पसरलेला होता. जणू काही भिंतीच्या फटीत काहीतरी जिवंत आहे आणि प्रत्येक श्वासात घराच्या नाडीचा ठोका ऐकू येतोय. दिवस नेहमीसारखाच गेला. संजय ऑफिसला निघून गेला, गोलू शाळेत आणि प्रियाने घर आवरलं. सगळं अगदी नेहमीसारखं होतं. तिचा दिवस मस्त मजेत गेला. रात्रीचं जेवण वगैरे आटोपल्यावर तिने दरवाजे वगैरे सर्व काही घट्ट बंद केलं आणि गोलूला म्हणाली, गोलू, तुला नक्कीच रात्री भास झाला होता. आज मी दिवसभर सर्व तपासलं, पण कुठेही मला काही जाणवलं नाही. तू निश्चिंत होऊन झोप बाळ. तिला आता खात्री पटली होती की हे घर एकदम व्यवस्थित आहे. पण नियतीला मात्र तिचा विश्वास आवडला नाही बहुतेक. ती गॅस बंद करायचं विसरली.
मध्यरात्री साडेबाराचा सुमार होता. घरात सर्वत्र शांतता पसरलेली. फक्त बाहेरच्या झाडांच्या पानांचा हलकासा आवाज, कधीकधी एखाद्या कुत्र्याचं भुंकणं आणि घड्याळाच्या काट्यांची टिकटिक घरभर पसरली होती. प्रियाला अचानक आठवलं, अरे बापरे, गॅस बंद करायचा राहिलाच. ती अलगद उठली. संजय आणि गोलू गाढ झोपलेली. ती पायाच्या बोटांवर चालत किचनकडे गेली. रात्र आता गडद झाली होती. खिडक्यांमधून फिकट चंद्रप्रकाशाच्या पट्ट्या आत पडत होत्या. किचनमध्ये प्रवेश करताच पुन्हा एक गार झुळूक अंगावरून गेली. तिने गॅसकडे पाहिलं आणि गॅस खरोखर चालू होता. तिने झटपट गॅस बंद केला आणि पुन्हा बेडरूमकडे जायला वळाली. तेवढ्या तिच्या कानात एक मंद असा आवाज आला, जणू कोणीतरी हळूवार तिच्या पाठीमागे चालतंय. ती थबकली. हृदयाचा ठोका वाढला. तिने हलक्या आवाजात विचारलं, कोण आहे तिथे? पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. फक्त भिंतींमधून कुठून तरी येणारी हलकी खरखर. तिने एक पाऊल मागे घेतलं आणि अचानक फ्रीजमधून हलकासा ठकठक असा आवाज आला, जणू काही आतमध्ये काहीतरी हलतंय. तिने हळूवार फ्रीजचं दार उघडलं. फ्रीजमधल्या थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावर आली. फ्रीजमध्ये सर्व काही नेहमीचं, दूध, फळं, बाटल्या. ती शांत झाली आणि दार परत बंद करणार इतक्यात तिला काहीतरी दिसलं. ती खाली वाकून पाहते. टाईल्स खालून जणू काहीतरी काळं ओलं द्रव बाहेर येतंय. तिने हळूवार फ्रीज थोडं बाजूला केलं आणि समोरचं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण फ्रीजच्या मागे ठेवलेलं होतं एक मानवी शिर. ती मोठ्याने किंचाळली, पण तिचा आवाज गळ्यातच अडकला. शिराचं डोकं हळूहळू वळलं आणि त्या निर्जीव डोळ्यांनी थेट तिच्याकडेच पाहिलं. त्या पोकळ डोळ्यात चंद्रप्रकाश चमकला आणि एक सूक्ष्म हास्य तिच्या अंगावर काटा आणून गेलं. ती एवढ्या जोरात ओरडली की संजय आणि गोलू झोपेतून दचकून जागे झाले. दोघेही धावतच आले, लाईट लावले. प्रिया जमिनीवर बसलेली आणि घामाने ओलीचिंब झालेली. संजयने तिला विचारलं, काय ग प्रिया, काय झालं? तिने फ्रीजकडे बोट दाखवलं. संजयने फ्रीज तपासलं, पण तिथे आता काहीही नव्हतं. ना ते विचित्र काळं द्रव, अर्थातच रक्त, ना ते मानवी शिर. प्रिया, अगं इथे तर काहीच नाही. संजयने तिचा हात धरला. तू हे आता गोलूसारखंच काहीतरी पाहतेस का? तुलाही भास व्हायला लागली की काय?
ती त्यावर काहीही बोलली नाही, पण तिच्या हाताचे तळवे मात्र एकदम थंडगार पडले होते. त्या रात्री दोघांनाही पुन्हा झोप लागली नाही. प्रत्येक आवाज, प्रत्येक सावली आता भयानक वाटत होती. थोडीशी हवासुद्धा फिरली तरी गोलू दचकायचा आणि प्रिया दारखिडक्या तपासायची. ती रात्र कशीबशी ढकलली गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं काही नेहमीसारखं दिसत होतं. संजय ऑफिसला निघाला, गोलू शाळेत गेला, प्रिया आता एकटीच घरी. कालचं सगळं काही स्वप्न होतं. ती स्वतःलाच पटवू पाहत होती. थोड्या वेळाने ती टीव्ही समोर आली. तिचा आवडता सिरियल चालू होता. हळूहळू तिचं मन आता शांत होतंय असं तिला वाटत असतानाच टीव्हीचं स्क्रीन अचानक काळं झालं. चित्र थोडी तुटक दिसू लागली आणि मग चॅनल आपोआपच बदललं. तिने भुवया उंचवल्या आणि रिमोट हातात घेतलं. चॅनल परत चेंज केलं. अगं बाई, हे कसं काय झालं? ती पुटपुटली. पाच मिनिटांनी पुन्हा चॅनल बदललं गेलं. यावेळी मात्र टीव्हीवर काहीतरी काळ्या धुरासारखं दिसलं आणि टीव्हीचा आवाजही विचित्र झाला. ती दचकली आणि तिने घाबरून टीव्ही बंद केला. पण ती वळणार एवढ्यात टीव्ही पुन्हा आपोआपच सुरू झाला. यावेळी स्क्रीनवर काही सेकंदांसाठी एक अस्पष्ट चेहरा दिसला. तो चेहरा होता एका स्त्रीचा, विस्कटलेल्या केसांचा आणि रक्ताळलेल्या डोळ्यांचा. प्रियाच्या अंगावर शहारे आले. तिने घाईघाईने टीव्हीचा प्लग काढला. क्षणभर सगळं काही शांत झालं. ती दीर्घ श्वास घेणार एवढ्यात टीव्ही पुन्हा चालू झाला. चक्क प्लग बाहेर असतानाही स्क्रीन पेटला होता आणि टीव्हीतून आवाज आला, हे घर माझं आहे, तुम्ही इथे राहू शकत नाही. ती थरथरली. रिमोट हातातून पडला. भिंतींवर पडलेल्या तिच्या सावलीत अजून एक सावली मिसळलेली दिसत होती. तिच्या गळ्यात शब्द अडकले. डोळे भीतीने विस्फारले. फ्रीजकडून पुन्हा एक हलकासा ठकठक असा आवाज येऊ लागला. प्रिया मागे सरकत भिंतीला टेकली. हवा पुन्हा थंड झाली. आता सर्व काही शांत झालं होतं, पण प्रिया मात्र आता चांगलीच घाबरली होती. तिला आता खात्री पटली होती की या घरात नक्कीच काहीतरी विचित्र आहे. तेवढ्यात दरवाजावर ठकठक झाली. प्रिया जरा दचकली आणि भानावर आली. तिने घाईघाईने जाऊन दरवाजा उघडला, पण बाहेर मात्र कुणीही दिसत नव्हतं. फक्त जमिनीवर एक जुनी बांगडी पडलेली होती.
तिच्या अंगावर पुन्हा काटा आला. ती वाकून ती उचलणार एवढ्यात ती बांगडी आपोआपच फिरली आणि अचानक थांबली. जणू काही कोणी तिला हात लावल्याशिवाय हलवलं होतं. प्रिया मोठ्याने किंचाळली आणि तिने झटक्यात दार बंद केलं. घरात आता स्मशान शांतता पसरली होती. फक्त टीव्हीचा काळा पडदा तिच्या चेहऱ्यावरच्या भीतीचं प्रतिबिंब दाखवत होता. तिने लगबगीने संजयला फोन लावला, पण संजयने मात्र ऑफिसमध्ये असल्याने तिचा फोन उचलला नाही. त्यामुळे तिने तिच्या एका जिवलग मैत्रिणीला स्वातीला फोन केला. तिची मैत्रीण स्वाती तीही पुण्यातच राहायला होती. ती स्वातीला म्हणाली, स्वाती, आज मला तुझ्याकडे थोडा वेळ थांबायचं आहे. अजिबात काहीही विचारू नकोस. तू आता घरी असशील ना? स्वातीने होकार दिला. ठीक आहे, मी आलीच तुझ्याकडे. प्रिया घाईघाईने घराबाहेर पडली तेव्हा सूर्य अजूनही वरच होता. पण तरीही बिल्डिंगच्या कॉरिडॉरमधली हवा एकदम गार आणि अंधारट होती. प्रत्येक पावलागणिक तिला असं जाणवत होतं की जणू कोणीतरी तिच्याकडेच बघतंय. तिने गळ्यातली तुळशीची माळ घट्ट धरली आणि घाईघाईने जिना उतरला. संध्याकाळी संजय ऑफिसवरून परत आला. दरवाजाचा लॉक उघडताच घरात हलकासा धप्प असा आवाज झाला. प्रिया! तो मोठ्याने हाक मारतच आतमध्ये शिरला. किचन, हॉल, बेडरूम सगळं काही शांत. तो थोडा गोंधळला. तेवढ्यात मागून दार उघडल्याचा आवाज आला. प्रिया एकदम थकलेली, चेहऱ्यावर ताण घेऊन आतमध्ये आली. तिच्या डोळ्यांखाली आता काळी वर्तुळं दिसू लागली. संजयने तिला विचारलं, काय ग, कुठे गेली होतीस? ती हळूवार बसली आणि सगळं एकदम सांगून टाकलं. फ्रीजचं शिर, टीव्हीवरील चेहरा आणि टीव्हीचे चॅनल आपोआप बदलणं आणि ती दरवाजाबाहेरची बांगडीसुद्धा. संजय तिला नीट ऐकत राहिला आणि मग हसला. प्रिया, बस कर आता. तुझ्यामुळे गोलूही घाबरलाय. तू जरा जास्तच हॉरर सिरियल बघतेस, त्यामुळे सगळं मेंदूत चाललंय. भूतबीत काही बी नसतं, उगाच घाबरायचं कारण नाही. प्रियाच्या डोळ्यात मात्र अश्रू तरळले. अरे संजय, तू समजत नाहीयेस, इथे नक्कीच काहीतरी आहे. काल रात्री ते मी स्वतःनी पाहिलंय. त्यावर तो पुन्हा हसला. हे बघ प्रिया, मी ऑफिसमध्ये खूपच थकलोय. मला अजिबात मस्करी नकोय. चल चहा कर पटकन. मला वाटते तुला झोपेची गरज आहे आणि ते हॉरर सिरियल बघणं बंद कर. प्रियाला ही खात्री पटली होती की संजयला जोपर्यंत स्वतः अनुभव येत नाही तोपर्यंत तो माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही.
त्या रात्री तिघेही जेवून झोपले. गोलू नेहमीपेक्षा शांत होता. तो फारसं काही बोलत नव्हता, फक्त खिडकीकडेच बघत काहीतरी पुटपुटत होता. आई, ती पुन्हा येणार आहे, मला ती दिसली होती, असं काहीसं. प्रियाने त्याला कवेत घेतलं, पण तिचं हृदय वेगानं धडधडत होतं. तिने काहीही न बोलता लाईट पुन्हा बंद केला. घड्याळाचे काटे हळूहळू बाराच्या दिशेने सरकत होते. बाहेर पूर्ण शांतता, फक्त कधीमधी वाऱ्याने सळसळणाऱ्या पानांचा आवाज. आणि तेवढ्यात अचानक जणू काही ग्लास जमिनीवर आपटलाय असा काहीसा आवाज झाला. प्रिया दचकली. संजयही जागे झाला. संजय उठून उभा राहिला. आयला, वाऱ्यानं काच फुटली बहुतेक, मी पाहून येतो. प्रियाने डोळे मिटले. ती ठरवून बसली होती, आज काहीही झालं तरी ती काहीही बोलणार नाही. तिला संजयला दाखवून द्यायचं होतं की ती आणि गोलू बोलताय ते अगदी खरं आहे, की या जागेत काहीतरी वेगळं आहे. संजय हळूवार किचनकडे गेला. तो आवाज किचनमधून आला होता. त्याने किचनमधली लाईट लावली. किचनमधली हवा एकदम थंडगार होती. जमिनीवर एक काचेचा ग्लास पडलेला होता, पण तुटलेला नाही, फक्त उलटलेला. तो वाकून तो उचलतो, धूळ झटकतो आणि पुन्हा जागेवर ठेवतो. थोडं हसतच पुटपुटतो, गोलूने बहुतेक रात्री पाणी घेताना टेबलावर नीट ठेवला नसेल, बरं झालं फुटला नाही. तो लाईट बंद करून परत निघतो. बेडरूमकडे दोन पावलं टाकतो आणि पुन्हा तोच आवाज, ग्लास खाली पडल्याचा. त्याने दचकूनच मागे पाहिलं आणि मागचं दृश्य पाहून त्याला आश्चर्य वाटलं. त्याच्या कपाळावर घाम आला, कारण तो ग्लास पुन्हा जमिनीवर तसाच उलटा पडलेला. तो पुन्हा गेला, ग्लास उचलला आणि पुन्हा नीट ठेवला. पाहूया आता पडतो का नाही. पण ग्लास आता जिथच्या तिथं होता. तो पुन्हा वळून चालू लागला आणि पुन्हा ग्लास पडल्याचा आवाज आला. त्याने झटक्यात वळून पाहिलं आणि ग्लास पुन्हा खाली. झोपेच्या धुंदीत बहुतेक मीच बरोबर ठेवला नसेल म्हणून पुन्हा पडाला. बरं झालं याही वेळेस फुटला नाही, असं म्हणून त्याने तो ग्लास पुन्हा उचलला आणि पुन्हा वर ठेवला. तो पुन्हा वळून चालू लागला आणि तेवढ्यात पुन्हा तो ग्लास खाली आपटल्याचा आवाज झाला.
आता मात्र त्याच्या पायाखालची जमीन हलल्यासारखी वाटली. तो हळूच मागे वळाला आणि त्याचं हृदय जणू काही छातीबाहेर येऊन फुटेल असं त्याला वाटून गेलं. ग्लासजवळ जमिनीवर एक सावली हलत होती. हळूहळू ती सावली मानवी आकार घेत होती. त्याने हातातली टॉर्च चालू केली आणि बघता बघता एक मानवी आकृती त्याच्यासमोर उभी राहिली. ती आकृती एका स्त्रीची होती. तिचा चेहरा पूर्णपणे जळालेला, त्वचेचे तुकडे वितळून गालावर चिकटलेले आणि तिच्या डोळ्यांऐवजी काळसर खोल गुहा. ती स्थिर उभी होती, पण तिचं शरीर मात्र हलकं थरथरत होतं. तिच्या जळलेल्या ओठांमधून एक विकृत श्वास बाहेर पडला. संजयच्या हातातून टॉर्च खाली पडली. तो भीतीने मागे सरकला आणि मागच्या भिंतीला टेकला. घशातून आवाजही फुटेना. त्याचे डोळे भिंतीकडेच विस्फारलेले. ती स्त्री आता त्याच्याकडे चालू लागली, एक एक पाऊल मंद आवाजासह. ती त्याच्या जवळ आली. तिचा एक हात उचलला. तो हात एकदम जळालेला, लोंबकळणाऱ्या त्वचेसह तो हात तिने संजयच्या गळ्याकडे आणला. तो मोठ्याने किंचाळण्याचा प्रयत्न करतो, पण आवाज मात्र कोरडा, घशातून बाहेर येतच नाही. त्याच्या श्वासात तिचा कुचका वास मिसळला. ती हळुवार कुजबुजली, तूच माझं घर घेतलंस, आता मी तुला सोडणार नाही. अचानक मागून एक आवाज आला, थांब. संजयने झटक्यात मागे वळून पाहिलं तर ती प्रिया होती. प्रियाने लगेच किचनचे लाईट चालू केले आणि तिच्या हातातलं एक पुडकं थेट आकृतीच्या दिशेने भिरकावलं. एक तेजस्वी प्रकाश झाला आणि ती स्त्री किंचाळली. तिचं शरीर धुरात विलीन झालं. हवा आता पुन्हा गार झाली आणि सगळं काही शांत झालं. संजय जमिनीवर कोसळला. त्याचे हात थरथरत होते. डोळ्यातून पाणीही येऊ लागलं. प्रिया त्याच्याकडे धावतच आली. संजय, बघ, गेली ती. तो हुंदके देतच म्हणाला, प्रिया, ती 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 खरंच आहे, मी स्वतः तिला पाहिलं. प्रिया त्याला घट्ट कवेत घेत म्हणाली, मी सांगितलं होतं ना इथे काहीतरी आहे, पण तुमचा तर माझ्यावर विश्वासच नव्हता. प्रिया आता त्याला पुन्हा बेडरूमकडे घेऊन गेली आणि त्याला धीर देत म्हणाली, घाबरू नका, आता ती पुन्हा येणार नाही. रात्रभर दोघांनाही झोप लागलीच नाही. दिवस उजाडताच संजय शांतपणे हॉलमध्ये बसला होता. चेहऱ्यावर रात्रीच्या भीतीचं सावट अजूनही स्पष्ट दिसत होतं. प्रिया बाजूला उभी होती. दोघांचेही डोळे लाल, पण चेहऱ्यावर ठाम निर्णय होता.
प्रियाने संजयकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाली, संजय, आता बस झालं. आपण आजच हा फ्लॅट खाली केला पाहिजे. इथे राहणं आपल्यासाठी धोकादायक आहे. संजय काही क्षण शांत राहिला. कालच्या रात्रीचं दृश्य त्याच्या डोळ्यासमोर अजूनही जिवंत होतं. त्या बाईचा जळालेला चेहरा, वितळलेल्या मांसाचा वास आणि तो थंडगार श्वास जो त्याच्या अगदी मानेजवळ आला होता. त्याने कपाळावर हात ठेवला आणि म्हणाला, हो प्रिया, तू अगदी बरोबर बोलतीस. आता इथे राहणं शक्य नाही. तेव्हाच प्रिया हळूहळू त्याला सांगू लागली, तुला आठवतं का, जेव्हा आपण हा फ्लॅट घेतला तेव्हा मी तुला सांगितलं होतं की घर खूपच स्वस्त मिळते. अहो, त्याच्या मागचं कारणच असं आहे संजय, या घरात काही वर्षांपूर्वी एका स्त्रीचा जळून मृत्यू झाला होता. ती एकटीच इथे राहायची. लोक म्हणतात तिचा नवरा तिला सोडून गेला आणि एका दिवशी तिने किचनमध्ये स्वतःला जाळून आत्महत्या केली. त्यानंतर मात्र या घरात कोणीही स्थिर राहू शकलं नाही. सर्वजण काहीतरी अनुभव घेत आणि पळून जात आणि याच कारणाने अनेक लोकांनी ही बिल्डिंगही सोडून दिली. त्याचमुळे या बिल्डिंगमध्ये जास्त घरं नाहीत. मला ही गोष्ट शेजाऱ्यांनी सांगितली. काल मला जेव्हा दुपारा टी व्हीचा अनुभव आला तेव्हा मी धावतच माझ्या मैत्रिणीकडे गेली. ती मला मंदिरात घेऊन गेली आणि तिथल्या पुजाऱ्यांनीच मला हे सांगितलं की हा देवाचा अंगारा जर मी त्या आत्मेकडे फेकला तर ती अदृश्य होईल. ते ऐकून संजय म्हणाला, चल आपण लगेच इथून निघूया. त्या दोघांनी जेमतेम आपलं सामान बांधलं. फ्लॅटमध्ये मात्र एक विचित्र शांतता होती. जणू काही भिंतीही त्यांना निरोप देत होत्या. दरवाजा बंद करताना प्रियाने शेवटचा कटाक्ष त्या घराकडे टाकला. किचनचा दरवाजा थोडा अर्धवट उघडाच होता. वाऱ्याशिवाय हलणारं पडदं, हलकासा जळका वास आणि एखाद्याच्या नजरेसारखं वाटणारं अस्तित्व अजूनही तिथंच होतं. गोलूला त्यांनी आधीच प्रियाच्या मैत्रिणीकडे जायला सांगितलं होतं. गाडीने ते घर मागे सोडून दिलं. एका वळणावर प्रियाने हलकसं त्या घराकडे वळून पाहिलं आणि तिथलं दृश्य पाहून पुन्हा तिच्या अंगावर काटा आला. कारण त्या घराच्या बाल्कनीत तिला आता एक स्पष्ट आकृती दिसली होती. ती तीच बाई होती जी त्यांना त्या घरात दिसली होती. ती वरतून हात हलवत होती आणि मोठमोठ्याने हसत होती. जणू काही त्यांच्या जाण्याने तिला खूपच आनंद झाला असावा. त्यानंतर मात्र संजयने ते घर येईल त्या भावात विकून टाकलं आणि पुन्हा त्या घराकडे वळूनही पाहिलं नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. जर तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता किंवा आपल्या G K storyteller zero एक at the rate Gmail dot com या जीमेलवर पाठवू शकता. त्याचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर मग चला भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.